नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी पंकज पाचपिंडे. गेले 4-5 दिवस, 4-5 दिवस म्हणण्यापेक्षा गेले 1-2 महिने महाराष्ट्रामध्ये जो विषय तापलेला आहे, राज्य सरकारने अचानकपणे हिंदी भाषेची सक्ती, म्हणजे त्रिभाषा सूत्र, त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा कंपल्सरी केल्या होत्या. मराठी आणि इंग्रजी समजू शकतो, हिंदी भाषा कशासाठी हा प्रश्न मराठी माणसाला पडलेला आहे. मग त्याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आवाज उचलला, उद्धव ठाकरे यांनी त्याला प्रतिसाद दिला त्या विषयाला आणि संपूर्ण महाराष्ट्रातून हिंदी सक्तीला विरोध होऊ लागला. मराठी माणूस एकवटला आणि हिंदी सक्तीला झालेल्या विरोधामुळे ही मराठी माणसाची भक्कम एकजूट, हिच्यामुळे सरकारला निर्णय मागे घ्यावा लागला. बरं, हे प्रकरण झालं. दोन्ही ठाकरे बंधू एका व्यासपीठावरती दिसले. हा सगळा विषय सुरू असताना <clears throat> मुंबईमधल्या मीरा मीरा रोड परिसरामध्ये स्टेशनच्या जवळ व्यावसायिक होता, गुजराती व्यावसायिक होता. त्याने हा जेव्हा निर्णय मागे घेण्यात आला तेव्हा महाराष्ट्र सैनिक हे पेढे वाटत होते. मग हे पेढे वाटत असताना त्याने काय केलं, महाराष्ट्र सैनिकांना वर प्रश्न विचारला, "ये सब क्या मराठी मराठी लगा के रखा है?" मग त्यावरती महाराष्ट्र सैनिकांमधल्या एकाने त्यांना प्रश्न विचारला की महाराष्ट्र में कौन सी भाषा चलती है? अत्यंत मगरुरीमध्ये, "महाराष्ट्र में तो सब भाषा चलती है." अशा पद्धतीचं उत्तर आल्यानंतर मग एक दोन महाराष्ट्र सैनिकांनी फाडकन त्याच्या कानाखाली वाजवलाय. चुकलं याच्यामध्ये? तर त्याच्या आधी अशा दुकानदाराने वाद झाला म्हणून एका मराठी माणसाला मार मार मारला. मग ज्याने मारला त्याला आपल्या लोकांनी मारलं. ते मारून झाल्याच्या नंतर इकडचे जेवढे परप्रांतीय व्यावसायिक होते, दुकानदार होते, त्या सगळ्या दुकानदारांनी काय केलं असेल? मोर्चा काढला. तो मोर्चा झाल्यानंतर आपले जे मराठी लोक होते, अर्थात त्यांच्या मनामध्ये राग निर्माण झाला. म्हणजे मुळात विषय असा आहे ना की हे लोक परप्रांतातनं महाराष्ट्रामध्ये येतात. मग त्याच्यामध्ये गुजरातवरनं येतात, राजस्थानवरनं, युपी, बिहार, झारखंड सगळीकडनं लोक महाराष्ट्रामध्ये येतात. साऊथमधनं सुद्धा येतात. साऊथ मधल्या लोकांना प्रादेशिक अस्मिता काय आहे, भाषेचा अस्मिता काय आहे हे त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ते कधी असा फालतूपणा कधी करत नाही, कधीच करत नाही. तर साऊथमध्ये त्यांच्या राज्यांमध्ये तर हिंदी बोलली सुद्धा जात नाही. आणि समजा आपल्यातला एखादा कोणी गेला आणि तिकडे हिंदीमध्ये कोणाला काय विचारलं तर लोक भाव सुद्धा देत नाही. हिंदी नाही म्हणजे नाही. प्रादेशिक अस्मितेच्या पुढे इतर कोणतीही भाषा नाही. ते एक तर त्यांची जी स्थानिक भाषा आहे, समजा तमिळ असेल तर तमिळ बोलतील किंवा इंग्रजी बोलतील, हिंदी नाही. तो कडवटपणा त्यांनी जपलाय, कारण हिंदीच्या नावाखाली उत्तरेच्या राज्यांना साऊथ मध्ये जो कब्जा करायचा आहे ना, हा मनसुबा त्यांना माहिती आहे, खास करून दिल्लेश्वर. बरं, ही जी सक्ती केली हिंदी सक्ती, ही फक्त महाराष्ट्रातच का, गुजरातमध्ये का नाही? गुजरातमध्ये याच्यासाठी बोललो कारण पंतप्रधान हे गुजरातचे आहेत. या देशाचे पंतप्रधान, या देशाचे गृहमंत्री नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे गुजरातचे असताना गुजरातमध्ये हिंदी सक्ती होत नाही, मग महाराष्ट्रामध्ये का करावी? महाराष्ट्र सरकारला केंद्रावरनं दबाव आहे हे आम्हाला समजत नाही का? बरं, एक साधी सोपी गोष्ट पकडू. आम्ही हिंदी शिकून करायचं काय? आमचे लोक बाहेर जातील कशाला? आमच्याकडे उद्योगधंदे आहेत, नोकऱ्या आहेत, आमचे लोक करतील इकडे नोकऱ्या. संपूर्ण देशभरातली लोक महाराष्ट्रामध्ये येतात, नोकरी धंदे करतात. मग इथे हिंदी सक्ती करण्यापेक्षा बाकीच्या राज्यांमध्ये मराठी सक्ती करा, तर त्यांना महाराष्ट्रामध्ये यायचंय, इथे राहायचंय. बरं, काही लोक 20-20, 30-30 वर्षांपासून इथे महाराष्ट्रामध्ये राहतात परप्रांतातले, त्यांना मराठी यायला नको?
बरं ठीक आहे, एखाद्याला नसेल येत तर एखाद्याने समजा वादावादी झाली, त्याला विचारलं, "मराठी आता है क्या? मराठी में बोलो." वरून ते लोक तो हमरी तुमरी मध्ये उत्तर देणार, "मराठी नहीं आती तो क्या हुआ? हम मराठी में नहीं बात करेंगे, जो करना है कर लो." आता अशा पद्धतीचं उत्तर आल्याच्या नंतर त्यांची काय अपेक्षा? मराठी माणसांनी काय त्याची पूजा करायची, आरती करायची? "हमें मराठी नहीं आती, जो करना है कर लो" म्हटल्यावरती फाडकन कानाखाली आवाज निघला तर त्याच्यामध्ये वाईट काय? तुम्ही आमच्या राज्यामध्ये येता आणि आमच्या भाषेचा अपमान करता. आम्ही काय शंड आहोत? हातात बांगडे घातले आम्ही? आम्ही सहन करायचं, ऐकून घ्यायचं? पण आमचे अनेक मित्र आहेत जे उत्तर प्रदेशामधले आहेत, उत्तर प्रदेश म्हणजे युपीचे, बिहारचे, गुजरातमधले, राजस्थानमधले, किती अनेक मित्र आहेत आमचे, चांगली मराठी बोलतात. त्यांनी कधी मराठीचा अपमान नाही केला. बरं, एका गुजरात्याच्या कानफडीत मारली म्हणजे सगळ्या गुजरात्यांच्या कानफडीत नाही होऊ शकत ती. त्याने उमरटपणे, त्याने उद्धटपणे उत्तर दिलं की "हमें मराठी नहीं आती, नहीं बोलेंगे, जो करना है कर लो." मग त्याच्या कानाखाली बसली. इतर लोकांना वाईट वाटण्यासारखं त्याच्यामध्ये काय वेगळं आहे? तो एक झारखंडचा तो येड झवा, तो बीजेपीचा कोणतरी आमदार आहे का खासदार आहे, तो काय बोलला?
देखिए, क्या है कि आप क्या कर रहे हो कि मराठी बोलना होगा? आप किसकी रोटी खा रहे हो? वहां टाटा है, बिरला है, रिलायंस है, कोई कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है। सब टैक्स पेयर जो है, टाटा यदि बिहार झारखंड नहीं होता, उस वक्त बिहार नहीं होता, टाटा ने तो पहली फैक्ट्री वहीं बनाई। हमारे पैसे पर पल रहे हो तुम। कौन सा टैक्स जाते हो? कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे।
चल ठीक आहे, इंडस्ट्री गुजरात्यांची, मारवाड्यांची आहे ना, मग महाराष्ट्रात का आले? तुमच्या इंडस्ट्र्या महाराष्ट्रातच का येतात? त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये का नाही जात इंडस्ट्री उभ्या करायला? महाराष्ट्रातूनच सुरुवात करावीशी का वाटते या लोकांना? कारण आमच्या महाराष्ट्राचा विकास झालाय तेवढा म्हणून वाटते ना. उद्या जर समजा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने ठरवलं, या परप्रांतातल्या लोकांकडनं आम्ही कुठचीही वस्तू विकत घेणार नाही, काय कराल रे तुम्ही? परत निघून जावं लागेल तुम्हाला तुमच्या राज्यात बोरा बिस्तारा बांधून. उगाच मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. या महाराष्ट्राची लोकसंख्या 15 कोटी आहे ना, त्यातली फक्त 2-2.5 कोटी सगळे बाहेरचे, सगळे मिळून 12-12.5 कोटी महाराष्ट्राची मराठी जनता आहे. आमच्या नादाला लागू नका तुम्ही. आम्ही प्रेमाने राहतो ना, प्रेमाने राहा. विनाकारण आमच्या भाषेचा अपमान कराल, जशास तसंच उत्तर मिळेल, हे सगळ्यांनी ध्यानात ठेवावं. जर मराठी माणसाने ठरवलं ना तिकडे यायचं, तुझ्या राज्यात येऊन तुला तुझ्या घराच्या बाहेर पडणं मुश्किल होईल, एवढं लक्षात ठेव. मराठ्यांच्या नादाला लागू नको तू. उगाच काहीतरी तुमच्या फालतू राजकारणासाठी म्हणून महाराष्ट्रावरती काय बोलू नकोस, मराठी माणसावरती काय बोलू नकोस. परिस्थिती काय ना ती बघा, समजून घ्या आधी आणि मग बडबड करा ही फालतूची. विनाकारण मराठी माणसाला बदनाम करत बसायचं संपूर्ण देशभर. आणि हे न्यूज चॅनलवाले ह्यांच्या टीआरपी साठी म्हणून हे काही वाटेल ते चालवतात, वाटेल ते. बरं, विषय समजून घ्यायचा नसतो ह्यांना. समजा एखादा महाराष्ट्रातला व्यक्ती गुजरातमध्ये गेला, तिकडे जर तो बोलला, "हमें गुजराती से कुछ मतलब नहीं, हम गुजराती बोलेंगे नहीं, जो करना है कर लो," ते सहन करतील?
किंवा एखादा राजस्थानमध्ये गेला, उद्या एखादा पंजाबमध्ये गेला, तिकडची स्थानिक भाषा जर नाही बोलली किंवा तिकडच्या स्थानिक भाषेचा अपमान त्या स्थानिक व्यक्ती समोर केला, ते खपवून घेतील का? बरं चला पकडून घ्या, एखाद्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्याने एखाद्याला विचारलं, बाबा मराठी बोल, नसेल येत तर सरळ बोल ना, भाई नहीं आता मराठी, मैं सीख लूंगा, कोशिश कर रहा हूं. अपमान तर नको करू ना आमच्या भाषेचा. आमच्या राज्यात यायचं, इथे खायचं प्यायचं, मोठं व्हायचं, इथे कमवायचे पैसे. त्या जर आमच्या मनसैनिकांनी जर कोणाला फटकावलंय, मग वाईट वाटून घेऊ नका. तुमच्या राज्यामध्ये येऊन जर तुमच्या भाषेचा अपमान जर कोणी केला, खपवून घ्याल का तुम्ही? नाही ना. मग आम्ही का खपवून घ्यायचे? या देशाची जी रचना झाली, प्रांत रचना, ही भाषावार प्रांत रचना झाली आहे. प्रत्येक राज्याला, प्रत्येक प्रांताला त्यांची त्यांची भाषा आहे आणि त्या भाषेची अस्मिता ही टिकवून ठेवणं हे त्या त्या राज्यांचं कर्तव्य आहे. आम्ही तेच करतोय. आमच्या भाषेचा कोणी अपमान केला, आम्ही कधीही सहन करू शकत नाही. बरं, 20-20, 30-30 वर्ष राहून तुम्हाला मराठी येत नाही इकडे राहून, मग काय बोलायचं आता? आणि वरून मराठीचा अपमान करता, नहीं बोलेंगे मराठी, जो करना है कर लो. अरे ही कुठची भाषा? आणि वरून आमच्यावरती सांगायचे देश तोडणे, हे देश तोड रहे, देश तोड रहे. अरे कसला देश तोड रहे? या देशामध्ये भाषावार प्रांत रचना झाली आहे ना, प्रत्येक राज्याला आपापली भाषा आहे ना, राजभाषा. तुम्हाला एवढी देशाची काळजी आहे तर त्या त्या राजभाषेची तुम्ही इज्जत करा, सन्मान द्या त्या भाषेला. हिंदी सक्तीत आम्ही मुळीच कधी खपवून घेणार नाही, कधीही नाही, शक्यच नाही ते गोष्ट. आम्हाला हिंदी येते चांगली, उत्तम हिंदी बोलतो आम्ही. मग पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याची गरज काय? हिंदी सक्तीच्या आडून महाराष्ट्राचं हिंदीकरण करण्याचा जो डाव आहे ना, हा कधीही सफल होणार नाही, ध्यानात ठेवावं सगळ्यांनी. महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे, होता आणि राहणार. मुंबई महाराष्ट्राची होती, आहे आणि राहणार. आणि मुंबईमध्ये आवाज फक्त मराठी माणसाचाच चालणार, हे देखील लक्षात ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.